श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, नवीन वर्ष चालू झालेले, त्यामुळे स्त्रियांनी कुलदेवीच्या दर्शनाला जाताना ही वस्तू घेऊन जा आणि लाभ पहा. तर मित्रांनो, पूर्ण कुटुंब होईल सुखी. तुमचे कुलदेवता तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते. तुमच्या कुटुंबात येणाऱ्या अडीअडचणी, संकटे सगळे दूर करत असते. म्हणून कुलदेवीची सेवा करणे आवश्यक आहे. व कुलदेवतेच्या सेवेमध्ये पाच गोष्टी आहेत ज्या अगदी करायलाच हव्या. बाकी काही करायला नाही जमलं तरी चालेल, पण या पाच गोष्टी मात्र प्रत्येकाने कराव्या. घरात सुख शांती नांदते, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि कुटुंबाचं कल्याण होतं. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम कोणते कुलदैवत आहे नक्की लिहा. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुलाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा स्त्री स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी ती म्हटले जातात. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणं हा गरजेचं असतं, तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलाची शिक्षण असतील, लग्नातील, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुलाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारण असू शकतात. आपल्या कुलाची आई, आपल्या कुलाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे तितकाच आवश्यक आहे. बरं, त्याची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्या. आणि त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती टाका किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचा टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडून टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवाघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजा सुद्धा करायची आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देव देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करा. समजा तुमची कुलदेवीता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा नाम जप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नाम जप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन असतील त्यांनी कुलदेवीचा नाम जप नियमित करावा. आता जर कुलदेवताच ठाऊकच नसेल की काय कुलदेवता आहे आमची, आम्हाला माहीतच नाही, तर तुम्ही आम्ही काय जप करायचा? तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा नाम जप करावा. हा नाम जप श्रद्धाने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणाऱ्या कोणतरी नक्कीच भेटत असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतांच्या तारक तत्वांशी संबंधित असल्यामुळे कुलदेवतेचा या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवत, यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वांचा लाभ आपल्याला होतो. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लढू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीच्या दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेंची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून वैवाहिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने स्वराज्याची स्थापना केली. पाचवी गोष्ट, मी मगाशी म्हटलं तसं वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जावं, पण त्याचबरोबर दर्शनाला जाताना एक गोष्ट बरोबर घेऊन जावी. कोणती आहे ती गोष्ट? चला बघूया मित्रांनो. जी वस्तू आम्ही सांगणार आहोत ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाच्या बरोबरच घेतले तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल, तिची कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्रात जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवतेंची सुद्धा पूजा करणे आवश्यक आहे. कोणाचे कुलदेव असतील तर कुणाची कुलदेवी असेल तर कुणाकुणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतात. तर तुमच्या कुलधर्मा कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच घरात बाहेर पडायची आहे आणि कुलदेवतेची प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेल्या नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे. तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे, अशी प्रार्थना करून फूल अर्पण करून धूप दाखवून गोड नैवेद्य दाखवायचा आहे. तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाचा अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून अकरा लाडू बनवायचे आहे आणि या दोन्ही पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो. पण आपल्या घरातून आपण आपल्या हाताने बनवलेले नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्त्वाचं आहे. मी मगाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा. त्यामध्ये तुमची भक्ती श्रद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचलेल. ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्रात जातात त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचे आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचे आहे. तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेले नैवेद्य देवीला अर्पण करायचे आहे आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, तू आमची रक्षण करत आहेस, आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार करतो, तुला नक्की आवडेल अशी प्रेम भक्ती पूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायची आहे. थोडा वेळ प्रसाद इथे ठेवल्यानंतर तुमचा हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो तुमच्या मित्र परिवाराला, तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा देखील नक्की घा द्या.
मंडळी, लक्षात घ्या की कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवताच्या अंशदा श्रद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो. ही अशी ज्याची त्याची श्रद्धा आहे आणि त्यामुळे कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला आपण अर्पण करतो, तसेच केले जातात. पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेले पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसा एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटा. नक्कीच तुमच्यावर कुलदेवता प्रसन्न होईल. जर मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच do like, share and subscribe my YouTube channel. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज.